सुगंधी तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या एकाला अटक. पोलिसांच्या कारवाईत पंचवीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. म्हैसाळ ते मिरज जाणाऱ्या रस्त्यावर मोहन यादव यांच्या ज्योतिर्लिंग ऊस रोपवाटिकेजवळ एक महिंद्रा पिकअप जीपमधून पोलिसांनी सुगंधी तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या एकाला अटक करण्यात आली असून या प्रकरणात पोलिसांनी सुगंधी तंबाखू व गुटख्याचा मुद्देमाल, महिंद्रा पीक पिकअप जीप असा एकूण पंचवीस लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी मधुसूदन महेश मगदुम, वय बावीस, राहणार हसनी आश्रमजवळ, श्रीरामनगर, विजयनगर, सांगली याला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अवैध धंद्याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे दिनांक सात रविवारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील police head constable Hanumant Lohar यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की म्हैसाळ ते मिरज जाणाऱ्या रस्त्यावरून मधुसूदन मगदूम हा वाहन क्रमांक एम एच आठ ए पी पन्नास सत्तेचाळीस मधून बेकायदेशीरपणे मानवी जीवनाला अपायकारक शासनाने निर्बंध केलेले सुगंधी तंबाखू व गुटखा चोरून विक्री करण्यासाठी वाहनातून मिरजेकडे घेऊन जाणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. म्हैसाळ ते मिरज जाणाऱ्या रस्त्यावर मोहन यादव यांच्या ज्योतिर्लिंग ऊस रोपवाटिकेसमोर निगराणी करीत असताना महिंद्रा पिकअप वाहन क्रमांक एम एच आठ ए पी पन्नास सत्तेचाळीस येताना दिसला. त्या वाहनाचा बातमीप्रमाणे संशय आल्याने वाहन थांबण्यास इशारा करून वाहन पोलिसांनी रस्त्याच्या कडेला थांबवून त्यातील वाहन चालकाचे मधुसूदन मगदूम यांच्याकडे अधिक चौकशी केली असता वाहनामध्ये कोणता माल भरला आहे, तसेच त्याची बिल पावती आहे का याबाबत विचारणा केली असता त्याने वाहन चालविण्याचा परवाना व वाहनाची कागदपत्रे नसल्याचे सांगितले. तसेच त्याच्या ताब्यात असलेल्या वाहनामध्ये कोणता माल भरला आहे याबाबत मधुसूदन मगदूम यास विचारणा केली असता तो काही समाधानकारक माहिती न देता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष मगदूम याच्या ताब्यातील वाहनाची झडती घेतली असता गुटखा मुद्देमाल मिळून आला आहे. त्याच्याकडे अधिक विचारणा केली असता त्याने सांगितले की सदर गाडीमध्ये सुगंधी पान मसाला व गुटखा मुद्देमाल तो कुडची येथील प्रोप्रायटर पाटील, पूर्ण नाव माहीत नाही, त्याच्या गोडाऊनमधून स्वप्नील प्रभाकर लुगडे, राहणार समतानगर, गल्ली नंबर चौदा, मिरज यांच्या सांगण्यावरून तेथून भरून तो मिरज समतानगर या ठिकाणी पोहोचविण्यास कळविले असल्याची कबुली दिली आहे.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, police head constable Amol Lohar, Amsiddh Khot, Amol Aidale, Sanket Magdum, Amar Narale, Sanjay Kamble, Somnath Gunde, Somnath Patange, Rohan Gaste, Sunil Jadhav, Suraj Thorat, captain Gondwade यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.